आणि त्याच टायमाला मला रिअलाईज झालं की खरंच छत्रपती संभाजीनगरची माणसं लईच भारी आहेत. तर झालं असं, देवगिरी किल्ला पाहून झाल्यावर आम्ही शेळके मामाच्या ढाब्यावर जेवण करायला गेलो. तिथली फेमस काळ्या मसाल्यातली शेवभाजी खाल्ली आणि त्यानंतर परत सिटीमध्ये आलो. आज इथे राहायला मी एक हॉस्टेल बुक केलं होतं आणि त्याची मला प्राइस पडली होती फक्त 200 रुपये. पण त्या हॉस्टेलवर गेल्यावर मला एक आठवलं की जे जॅकेट मी दिवसभर घालून मिरवत होतो ना, ते त्या ढाब्यावरच राहिलं. पहिल्यांदा त्या ढाब्यावर फोन केला तर त्यांनी सांगितलं की जॅकेट आहे, येऊन घेऊन जा. पण मग ते आता आणायचं कसं, कारण तो ढाबा माझ्या हॉस्टेलपासून जवळपास 12 किलोमीटर लांब होता. यावर मी काहीतरी पर्याय शोधणार तेवढ्यात मला इन्स्टावर एक मेसेज आला, अरे भावा, भेटून जा ना संभाजीनगरला. आणि त्यांनी मला त्याच्या फ्लॅटवर राहायला ऑफर पण केलं. पण आता मी हॉस्टेल बुक केलं होतं, त्यामुळे त्याला नाही म्हटलं. पण त्याच्याकडे एक मदत मागितली आणि त्याने लगेच सहमती दर्शवली. तर हा आहे अजय. आम्ही त्याच्या गाडीवर जाऊन जॅकेट घेऊन आलो. पण रिटर्न येताना एक किस्सा घडला. आमची गाडी झाली पंक्चर. 2 किलोमीटर गाडी ढकलल्यावर आम्हाला एक पंक्चर काढायचं दुकान भेटलं. पंक्चर काढून झाल्यावर त्यांनी मला सगळं शहर पण फिरवलं आणि सगळ्यात मेन म्हणजे क्रांती चौकातलं हे महाराजांचं स्मारक पण दाखवलं. त्यानंतर आम्ही जेवण केलं. आणि एवढंच नाही बरं का, दुसऱ्या दिवशी जेव्हा मी लोणार निघालो तेव्हा त्यांनी मला हॉस्टेलवरून पिकअप पण केलं आणि बस स्टँड पण सोडलं. So it was the first time की कोणत्या अनोळखी व्यक्तीने मला एवढी मदत केली होती.